विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला BMC कार्यकारी सहाय्यक जो पेपर लवकरच होईल यावर आधारित भूगोलाचे महत्त्वपूर्ण वीस प्रश्न बघायचे आहेत. या सिरीजमधील ही टेस्ट क्रमांक दोन आहेत. याआधीचा पहिला व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केला आहे. आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन आधीचा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो वॉच करू शकता. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणाला वेळेत पोहोचतील. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात पहिला प्रश्न आहे, रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आढळत नाही? ऑप्शन आहेत कर्नाळा, द्रोणागिरी, अजिंक्यतारा की रायगड. या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर आपण काय करायचं आहे, व्हिडिओला पॉज करायचं आणि खाली कमेंट करायचं. अशा पद्धतीने जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर हे प्रश्न तुमच्या लक्षात राहण्याकरिता तुम्हाला नक्की मदत होईल. तर रायगड जिल्ह्यात विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन अजिंक्यतारा हा जो किल्ला आहे तो आढळत नाही. पुढील क्वेश्चन, लोणावळा खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत पुणे, सातारा, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर की नंदुरबार. तर लोणावळा खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रातील अष्टविनायकाच्या आठ स्थानांपैकी पाच स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत अहमदनगर, रायगड, रत्नागिरी की पुणे. तर राईट आन्सर आहे पुणे या जिल्ह्यामध्ये पाच स्थाने आपल्याला आढळून येतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे अगदी सोपा, गोदावरीचे उगमस्थान कोणते? ऑप्शन आहेत महाबळेश्वर, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर की यापैकी नाही. तर गोदावरी नदीचं उगमस्थान आहे ऑप्शन क्रमांक तीन त्र्यंबकेश्वर. त्यानंतर पुढे कृष्णा वारणा या नदीचे संगमस्थान कोणते? ऑप्शन आहेत हरिपूर, पुणे, माहुली की कराड. तर कृष्णा आणि वायरा वारणा या नदीचं संगमस्थान आहे ऑप्शन क्रमांक एक हरिपूर. त्यानंतर पुढील क्वेश्चन, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहे चंद्रपूर, नागपूर, गोंदिया की बोरिवली. तर लक्षात घ्या, ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे चंद्रपूर या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? ऑप्शन आहेत कयादू, धाम, पांझरा की तापी. तर धुळे हे शहर आहे ते ऑप्शन क्रमांक तीन पांझरा नदीकाठी वसले आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिन कोणता? अगदी सोपा प्रश्न आहे, सगळ्यांना या प्रश्नाचं उत्तर यायलाच हवं. व्हिडिओला पॉज करायचं आहे आणि खाली कमेंट करायचं आहे. तर लक्षात घ्या, हा जो महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिन आहे तो एक मे एकोणीसशे साठला विद्यार्थी मित्रांनो झाला आणि हा जो दिवस आहे तो महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. आणि अजून हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो आपणाला येत असेल तर खाली कमेंट करा. तुमच्यासाठी होमवर्क आहे, एक मे हा दिवस अजून कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत बुलढाणा, नागपूर, वर्धा की अकोला. तर लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर ऑप्शन क्रमांक एक बुलढाणा जिल्ह्यात आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, नाशिक जिल्ह्यात डॅडॅश या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे. ऑप्शन आहेत गंगापूर, निफाड, मालेगाव की भगूर. तर नाशिक या जिल्ह्यात निफाड या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केला नसेल तर विद्यार्थी मित्रांनो कृपया व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एक लाईकने आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असंच नवीन नवीन कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्रात चलनी नोटा, पोस्टकार्डे, तिकिटे इत्यादीचे छपाई केंद्र खालीलपैकी कोठे आहे? तर हे आहे ऑप्शन क्रमांक चार नाशिक या ठिकाणी. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? ऑप्शन आहेत पाचगणी, लोणावळा, अंबोली की महाबळेश्वर. तर महाराष्ट्राचं सर्वाधिक पावसाचं ठिकाण आहे अंबोली आणि भारतातील जर विचारलं तर ते आहे चेरापुंजी. पुढील क्वेश्चन, राज्यात डॅडॅश जिल्ह्यात चूनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणात आढळतात. ऑप्शन आहेत चंद्रपूर, नागपूर, रत्नागिरी की यवतमाळ. तर लक्षात घ्या, राज्यामध्ये यवतमाळ या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणावर आढळतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत पुणे, रायगड, सातारा की रत्नागिरी. तर महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण सातारा जिल्ह्यात आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत रायगड, रत्नागिरी, पुणे की छत्रपती संभाजीनगर. तर माथेरान हे थंड हवेचं ठिकाण रायगड जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, पशुधनात महाराष्ट्राचा देशातील क्रमांक कितवा? ऑप्शन आहे सहावा, पाचवा, तिसरा की चौथा. तर पशुधनात महाराष्ट्राचा देशातील क्रमांक आहे सहावा. पुढील क्वेश्चन, पानझडी वृक्षांची वने कोणत्या विभागात आढळतात? ऑप्शन आहेत कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र की विदर्भ. तर ही जी पानझडी वृक्षांची वने आहेत ती विदर्भ या विभागात आढळतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता? ऑप्शन आहेत नागपूर, सोलापूर, जळगाव की कोल्हापूर. तर केळी उत्पादनात प्रसिद्ध असलेला जिल्हा आहे जळगाव. पुढील क्वेश्चन, कांद्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा कोणता? ऑप्शन आहेत पुणे, सांगली, सातारा की नाशिक. तर कांद्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा आहे नाशिक. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? ऑप्शन आहेत पुणे, नागपूर, कोल्हापूर की छत्रपती संभाजीनगर. तर महाराष्ट्राची जी उपराजधानी आहे ती आहे ऑप्शन क्रमांक दोन नागपूर, जिला ऑरेंज सिटी म्हणून देखील ओळखले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण एकूण वीस प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. तसेच आपणाला BMC कार्यकारी सहाय्यक लिपिक याकरिता जर मटेरियल पाहिजे असेल तर आपल्याकडे एकूण अठरा हजार दोनशे प्लस प्रश्न आहेत. प्राईस फक्त ठेवले आहेत आपण चारशे नव्याण्णव रुपये. यामध्ये सामान्य चार हजार सातशे प्रश्न, एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडींचे पाच हजार तीनशे पस्तीस प्रश्न, मराठी व्याकरणाचे अठराशे प्रश्न, इंग्लिश ग्रामरचे अकराशे प्रश्न आणि ॲप्टिट्यूडचे तेराशे प्रश्न. हे जर इंडिव्हिज्युअल जर मटेरियल घेतलं तर याची प्राईस होते अकराशे चौऱ्याण्णव, परंतु तुम्हाला ऑफरमध्ये फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये दिलं जात आहे. तर लक्षात घ्या, हे जे मटेरियल आहे ते अगदी महत्त्वाचं आहे. पी डी एफ स्वरूपात हे मटेरियल तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल. सामान्य हे जे तुम्हाला मटेरियल सांगितलं यामध्ये स्क्रीनवर ज्या डिटेल दिल्या आहेत ते सर्व मटेरियल तुम्हाला भेटेल. त्यानंतर एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका, यामध्ये शंभर टेस्ट असतील. त्यानंतर दहा फुल लेंथ टेस्ट, पाठीमागे विचारलेले सर्व प्रश्नपत्रिका असे एकूण चार हजार प्रश्न एकशे नव्याण्णव रुपयात भेटतील. त्यानंतर चालू घडामोडी आहेत. चालू घडामोडी पाच हजार तीनशे पस्तीस प्रश्न, यामध्ये प्रश्न आणि उत्तर लगेच दिले, तसेच प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील या ठिकाणी आपण दिलेली आहेत. त्यासोबत ज्या महत्त्वपूर्ण पी डी एफ आहेत त्या देखील आपण प्रोव्हाइड करत आहोत. त्यानंतर मराठी व्याकरणाचे topic wise test plus topic wise notes देखील तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. यामध्ये अठराशे प्रश्न आहेत, प्राईज आहे एकशे नव्याण्णव. इंग्लिशची Question Bank आहेत आपल्याकडे अकराशे प्लस प्रश्न, प्राईज आहे एकशे नव्याण्णव. त्याच पद्धतीने ॲप्टिट्यूडची देखील Question Bank आहे, तेराशे प्लस प्रश्न आहेत, प्राईज आहे एकशे नव्याण्णव. तर लक्षात घ्या, एवढ्या कमी फीमध्ये तुम्हाला कोणीही मटेरियल विद्यार्थी मित्रांनो प्रोव्हाइड केलं ना करणार नाही. मोठ्या मोठे क्लासेसचे जरी आपण मटेरियल बघितलं तर लक्षात घ्या, ॲडव्हर्टाइजमेंट जास्त असते, तुमच्याकडून पैसे अमाप त्या ठिकाणी घेतले जातात. तुम्हाला व्हिडिओ लेक्चर बघायचे असेल तर यूट्यूबवर सर्व फ्री भेटतात. त्यामुळे आपणाकडे महत्त्वाचं काय तर स्टडी मटेरियल असलं पाहिजे, पी डी एफ स्वरूपात मटेरियल पाहिजे असलं पाहिजे. तर हे तुम्हाला या ठिकाणी भेटत आहे. आपल्याला जर परचेस करायचं असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस आपला जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्यावर हाय करा, मी तुम्हाला पेमेंटचे डिटेल्स देईल. त्यानंतर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो मटेरियल खरेदी करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.